आणि ही मोदींची गॅरंटी आपल्याला भविष्यकाळामध्ये जागवायची आहे, ती करून दाखवायची आहे. कारण आपल्याला माहीत आहे की या देशामध्ये जो 10 वर्षामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे, रस्ते असेल, रेल्वे असेल, हॉस्पिटल असेल, शाळाघर असेल, कायदा सुव्यवस्था असेल, विकास काम असेल, या सर्व आघाडीमध्ये आज मोदीजींनी जे कामगिरी केलेली आहे ही कामगिरी अत्यंत अद्वितीय अशी कामगिरी आहे. यापूर्वीच्या कुठल्याही सरकारला हे काम करता आलं नाही आहे, ते मोदीजींनी करून दाखवलेलं आहे. आपल्याला एवढं सांगेन, देशामध्ये नरेंद्र मोदी, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि सोलापूर शहरामध्ये नरेंद्र काळे आणि देवेंद्र कोठे ही जोडी जर चांगली जमली तर ज्याप्रमाणे देशामध्ये मोदी साहेबांचं सरकार येणार आहे, राज्यामध्ये भाजपा शिवसेनेचं सरकार येणार आहे, त्याचप्रमाणे महापालिकेमध्ये पुन्हा एकदा भाजपा शिवसेना मित्रसंस्था महापालिकेमध्ये सरकार येऊन आपल्याला खऱ्या अर्थानं सोलापूरचा विकास करायसाठी त्यांना आपण साथ द्यायची आहे. मी याचा या ठिकाणी एवढंच बोलेन की आज आपण 8 तारखेला जे मतदान होणार आहे, रामभाऊ सातपुते यांना मतदान करून आपण त्यांना प्रचंड मताने दिल्लीला पाठवूया आणि हे आपण काम कराल अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.